ट्रेन चालकाच्या एका चुकीमुळे असा अपघात घडलेला आहे, ते पाहून तुम्हीही थक्क व्हाल. हा अपघात नक्की कसा घडला पहा आणि ट्रेन थेट कुठे गेली तेही पहा. ट्रेनच्या केबिनमधील समोर आलेले सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसते की ट्रेनचा लोको पायलट पॅनल बंद करून ई एम यू इंजिन बाहेर पडतो. त्यानंतर दुसरा रेल्वे कर्मचारी येतो. हा लाइटिंग कर्मचारी व्हिडिओ कॉलवर बोलत इंजिनमध्ये येतो. त्यानंतर तो त्याच्या खांद्यावरील बॅग काढून कंट्रोल पॅनलवर ठेवताना दिसत आहे. हा कर्मचारी निष्काळजीपणाने एक्सेलरेटरवर बॅग ठेवतो. यावेळी तो बोलण्यात व्यस्त असल्याचं दिसत आहे. थ्रोटलवरील एक्सेलरेटरवर बॅग ठेवल्याने ट्रेन सुरू होते, पण ट्रेनच्या पुढे रेल्वे रूळ संपून डेड एंड असल्यामुळे ट्रेन बॅरियर तोडून प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर तीस मीटरवर चढते आणि विजेच्या खांबाला आदळून थांबते. अशा प्रकारे अपघात घडल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. दरम्यान या व्हिडिओमध्ये दिसणारा दुसरा कर्मचारी लाइटनिंग स्टाफ असून त्याचं नाव सचिन असल्याची माहिती समोर आलेली आहे. व्हिडिओमध्ये पुढे तुम्ही बघू शकता की रेल्वेचा अपघात कशा प्रकारे झालेला आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, परंतु यामुळे अनेकांचा जीव गेला असता. अनेक लोकांनी त्याला त्वरित निलंबित करावे अशी मागणी केलेली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.